हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण सध्या मजेत नाही आहे, कारण की <laughs> माझं ना खूप डोकं दुखायला लागलं आहे आणि काय झालं आहे काय माहिती नाही, पण खूप असं डोकं दुखतं आहे माझं. आणि ते पण डोकं असं समोर नाही दुखत आहे, असं इकडं मागं दुखतं आहे आणि अशा खूप मुंग्या येतात. त्याच्यामुळं मी जास्त मोबाईल पण आता जवळ घेणार नाही आणि फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळंच मी शूट नाही करत आहे सध्या. तर तब्येत चांगली झाली की मी पुन्हा शूट करणार आहे लाँग व्हिडिओ. तर माझा वॉच टाईम अजून पूर्ण झाला नाही, त्याच्यासाठीच लाँग व्हिडिओ मला बनवायचे आहे. पण सध्या थोडासा आराम करते, कारण की डोक्याला खूप ताण झाला आहे, टेन्शन, तर त्याच्यामुळं भीती पण वाटते, डिप्रेशनमध्ये जायला नको, त्याच्यामुळं शांत बसलेले मी मस्त. आणि आज आहे 15 ऑगस्ट, तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तनू गेलेली आहे शाळेमध्ये, तर ही तयारी मी तनूसाठीच केली होती. तिला शाळेत सोडवायला जायचं होतं, पण तिचे पप्पा गेले घेऊन, तर त्याच्यामुळं मी म्हणलं जाऊ द्या. तर मला तिला घ्यायला जायचं आहे, कारण की ते तिला सोडवणार आणि तसे ड्युटीला जाणार होते तिकडून तिकडंच. तर मला ना खरंच माहिती नाही आहे की डोकं समोर असं इकडे खूप डोकं दुखतं, एका साईडला दुखतं. तर माझं तर वेगळंच डोकं दुखत आहे, माझं इकडं दुखतं आहे, या साईडला नाही. कशामुळं होतं आहे काही समजायला नाही, काही कळायला नाही. आणि खूप असं जड जड वाटतं मला आणि त्याच्यामध्ये अशा मुंग्या येतात एकदम अशा तरतर तरतर, जसं काय खूप असं पाणी नसतंय का, असं पाणी कसं असं वाहतं आणि आपल्याला असं थंड थंड वाटतंय, तसं असं काहीतरी असं चालल्यावानी होतं आहे मला. तुम्ही म्हणशाल हे काय बोलते, तर खरंच मला कळायनाच नाही काय काय झालं आहे काय माहिती. दाब होते त्याला. आणि ते पण होतं आहे, मी जर समजा मी जर त्या साईडला झोपले ना, तर तेव्हा पण खूप दुखतं त्या साईडला. म्हणजे थोडा वेळ जरा जास्तच झोपले त्या त्या धडाकून, म्हणजे ह्या साईडकून जास्त असं डोकं माझं खाली राहिलं ना तर खूप दुखतं. तर मला तर काहीच कळायना नाही काय झालं आहे नेमकी. तर नक्की सांगा कशामुळं होतं आहे. मी आज 4 वाजेला उठून डब्बा बनवला, तनूची तयारी केली आणि माझी पण तयारी झाली. आता फक्त भांडी आणि कपडे बाकी आहेत. तर मी आता तनूला शाळेतून घेऊन आल्याच्या बाद ते करणार बाकीचे कामं. तर चला मग एवढाच व्हिडिओ होता, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.